नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, कोणत्या बाजार समितीत काय मिळतोय बाजारभाव जाणून घेऊया. तर परळी बाजार समितीमध्ये तुरीची आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी मिळालेला आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अचलपूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पाचशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दरसुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पैठण बाजार समिती. येथे आवक आलेली आहे अठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे नांदेड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या बाजार समितीतील बाजारभाव जाणून घेण्यासाठी उत्सुकता असेल हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगायचं आहे. आणि तुरीबरोबरच तुम्हाला कोणकोणत्या शेती पिकांचे बाजारभाव जाणून घेणं महत्त्वाचं वाटतं तेही कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाही आहे. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. येथे तुम्हाला सर्व अपडेट्स मिळत राहतात. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.